AyurvedaRasashala फाउंडेशनच्या काही नवीन औषधांचा आज आपण परिचय करून घेणार आहोत. मूळ उद्देश हा आहे की अनेक दैनंदिन जीवनामध्ये दिसणारे व्याधी, लक्षणं आणि त्याकरता अतिशय निर्धोकपणे वापरता येतील अशी वनस्पतीजन्य औषधं ही दर्जेदार पण किमतीला अतिशय सर्वसामान्यांना परवडतील अशा किमतीत उपलब्ध करून देणं, ह्या उद्देशाने ह्या नवीन औषधांची उपलब्धता आयुर्वेद रसशाळा फाउंडेशन आपल्यासमोर करून देते. त्यापैकी एका औषधाचा आत्ता आपण परिचय करून घेत आहोत, ते म्हणजे रुमार. रुमार या नावामध्येच रुमॅटिक पेन ह्या अर्थाला, या शब्दाला महत्त्व आहे. ही रुमॅटिक पेन ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक प्रकारे ज्याला अम्ब्रेला टर्म म्हणतात की ज्याच्यामध्ये आमवात, संधिवात, वेगवेगळे टेंडॉन्स, मसल्स, लिगामेंट्स, मेकॅनिकल किंवा इन्फ्लेमेटरी सूज आणणारे मेटाबॉलिक फॅक्टर्स अशा अनेक वेगवेगळ्या कारणांनी जेव्हा सांध्यांच्या मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विशिष्ट वेदना चालू होतात, त्याच्यामध्ये सूज येणं, वेदना असणं, कधी कधी ताप येणं किंवा त्या ठिकाणची सांध्याची हालचाल कमी होणं, असे वेगवेगळे लक्षणं दिसतात. आज आपण बघतो की सध्याच्या आपल्या धकाधकीच्या जीवनात बऱ्याच वेळेला सगळ्यांना बैठं काम खूप करावं लागतं, कॉम्प्युटरवर खूप काम करावं लागतं, एअर कंडिशनिंग ऑफिसमध्ये दीर्घकाळ काम करावं लागतं, सततचा मोबाईलचा वापर करावा लागतो, बऱ्याच जणांना वाहनांवरून सतत दीर्घकाळ प्रवास करावा लागतो, मग ते टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर, तरीसुद्धा दीर्घकाळाचा प्रवास हा आज मोठ्या शहरांमधला एक अपरिहार्य भाग झाला आहे. ह्या सगळ्या विहारातल्या वेगवेगळ्या गोष्टी, त्याचबरोबर आपल्या खाण्यापिण्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला सतत cold coffee, fast food, milk shakes, fruit salad किंवा सतत मांसाहाराचं सेवन हे सुद्धा आजकाल अतिशय कॉमन झालेलं आहे. अशा कारणांमध्ये जेव्हा शरीरातले काही घटक जे पचून त्याच्यापासून शरीराला पोषक असा रस तयार होणं गरजेचं असतं, तो जर व्यवस्थित पोषक आहार रस तयार होत नसेल आणि शरीरातले सर्व रस, धातू, मल यांची योग्य प्रकारे पचनक्रिया होत नसेल तर अशा वेळेला एक प्रकारे जो स्त्राव तयार होतो त्याला आयुर्वेद आम असं म्हणतो. तर ह्या अपचित असा ही जे काही एक प्रकारचा हा रस आहे किंवा एक प्रकारचं हे फ्लुइड आहे, हे बऱ्याच वेळेला सांध्यांमध्ये जाऊन बसतं, तिथे ते रेंगाळतं आणि त्या ठिकाणी जे त्याचं मुख्य काम आहे की त्या सांध्यांचं योग्य पोषण करणं, ज्याला जॉईंट मेटाबॉलिझम असा शब्द वापरला जातो आणि त्याच्याकरता सांध्यांमध्ये असणारं सायनोव्हियल फ्लुइड किंवा सांध्यांच्या आत असणाऱ्या अस्तरातून एक प्रकारे जो स्त्राव द्रवत असतो त्या स्त्रावाचं द्रवणं कमी होतं, तो स्त्राव कमी होतो आणि त्यामुळं सांध्यांमध्ये शुष्कता येते, कोरडेपणा येतो आणि त्या ठिकाणी मग सांध्यांची हालचाल ही कमी व्हायला लागते. त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला वेदना किंवा सूज अशा प्रकारची लक्षणं उपलब्ध होतात. ही लक्षणं जेव्हा असतात त्या सगळ्यांसाठी एक आयुर्वेद रसशाळे फाउंडेशनचं हे नवीन औषध म्हणजे रुमाल.